आओ वरानने ऐके स्वभावपण. गुरु तो सर्व पशूसी पती म्हणोन. पशुचे पाश छेदोनी निर्मुक्तपण करी नाममात्रे. ऐक्यभावे गुरु वस्तु निरीक्षिता. पशु प्राणी पावती मुक्तता. गुरु तोची परब्रह्म भाविता. आपणही तेची होय. मीच असे पशुपती. सगुण रूपे श्रीगुरुमूर्ती. जन्मा खुटवोनी मुक्ती पाश छेदुनी देतसे. जन्मा येण्याची अनेक कारणे. परी पाप पुण्य समानची देख. त्या वाचोनी नरदेहा सुख मिळणेच नाही जाणपा. जरी नरदेह ठे पावला उत्तम. तरी पुढे चौऱ्याऐंशीचा नेम. ठेविला करोनी प्रचंड यम. शिक्षा द्यावया प्राणियासी. त्याचे हेर चित्रगुप्त. भूमंडळी असती अलिप्त. ज्या ज्या कर्मी प्राणी होती लिप्त. ते ते वरिष्ठ लिहिताती. अंती तया तेची नेती. पापपुण्याचा झाडा घेती. निर्दय शिक्षा अधोगती. प्राणी भोगिती यातना. परी मा जे माझे पूर्ण भक्त. तया पुढे यम राबत. तयासी प्रार्थुनिया शिवदूत. अंती नेती शिवपदा. माझिया दूताची सरी. दुजे देव काही न करी. ममाज्ञा मोडिता एकसरी. प्राप्त होती कष्टाते. भस्म रुद्राक्षांकित देह. जरी यमदूत स्पर्शे लवलाहे. त्याचे शिर छेदू पाहे वीरभद्र साक्षपै. जो प्राणी माझा अंकिला. त्या न पाहे यमडोळा. आज्ञा असे कळीकाळा. शिवभक्ता वंदावे. शिवाचाराचे नियोगे. जे चालती अनुरागे. तया मोक्षाचिया जागे. कीजे सत्य कैलासी. स्त्रीसी पतीच गुरु बोलिजे. तियेसी पराची दीक्षा न दीजे. तन मन धन अर्पण कीजे. तियेसी तेची भक्ती. जेणे जेणे अंगे पती संतुष्ट होय. तेने तेने अंगे होतु जाय. पतिव्रता म्हणावया कारण काय. जे पतीच व्रत तियेसी. ऐसियाचे अष्टभोगी संतुष्ट. जो लिंगसंयोगे भोगी लिंगनिष्ठ. अभेद भावने भोगी वरिष्ठ. लिंगसंयोगे भोगी तो. लिंगांगीची पत्नी श्रेष्ठ. अभेद भाव भोग वरिष्ठ. लिंगपूजा करी एकनिष्ठ. सदा संतुष्ट मानसी. पती पत्नी असती एक. सव्यापसव्य अंग भौतिक. पूर्वार्जित असे नैष्ठिक. तरीच घडे सत्य हे. गुरुलिंगा आणि आपण एक. या लागी स्त्रीसी पतीचा अनुग्रह देख. म्हणून जरी दोहासी गुरु एक. घडे तरी भेद नाही. स्त्री पुरुषासी एकची गुरु. एकची दीक्षा दीजे हा निर्धारू. दोहोची भाव भक्ती घडे एकाकारू. भेद न घडे दोहीसी. त्या दोहीचे घडे जे भक्ती सुख. तो सर्व भोक्ता होय गुरुची एक. संतोषोनी होय मोक्षदायक उभय वर्गासी. पतीसी पत्नीसी दोन्ही गुरु बोलिले नाही. घडले तरी भेद झाला पाही. दोघे भजती दो ठाई. तव दोन भाव जाहले. दोन गुरु तव दोन भाव. दोन भाव तव दोन देव. तव मोक्षपदही सर्वथैव. दो प्रकारी असे की. पती पत्नी म्हणती एक. ती त्याची अर्धांगी अर्धभौतिक.
हे तव वाक्य झाले मिथ्येक जव झाले दोन भाव. हे ज्ञानिये तरी न मानिती उभयाचा एक भाव असावा म्हणती. म्हणोनी दोहीसी दीक्षा प्रती एका गुरुने की दीजे. मुळीच दोन्ही भिन्न असावी तरी तो दो गुरुची दीक्षा घ्यावी. ते आधीच ऐक्य स्वभावी. जैसे देह आणि आत्मा या लागी उभयासी गुरु एक. एक भावना होता होय निजसुख. भेद खंडता मोक्षदायक होय श्री गुरुनाथ. या लागी पती पत्नी बंधुपुत्रा एकची गुरुदीक्षा सर्वत्रा. गृहीचे दासी सेवक पुत्रा एकची गुरु पाहिजे. का म्हणसी तरी ऐक सर्व घराची या गुरु झालिया एक. तरी एक भाव होय सर्वाचा देख एका गुरुचे पायी. सर्वांचा एक भाव एक विश्वास झालिया. मग सहज जाती मोक्षाची या ठाया. ते भिन्न भिन्न दिसती परी काया एकची सर्व असे. एक भावे विशेष शुद्ध भक्ती जया घडे एक चित्ती. तयासी मोक्षपदाची प्राप्ती घडे ऐक ओ देवी. घरीच्या सर्वासी गुरु एक. सर्वासी लिंग देता एक गुरु देख. एक दीक्षा प्रसाद आणिक दुसरा नाही. एक गुरु एक लिंग एक प्रसाद एकत्वी तेथे खंडला भेद. दुसरे नास्ती म्हणोनी मोक्षपद. अभंग ओ वरानने. सतीपती दोघे नांदता दोहीचा भाव एक नसता. तरी मुक्तीची केवी होय प्राप्तता. म्हणोनी उभया एक गुरु. भिन्न गुरु असता जाण भिन्नाचारे वर्ते मन. तेथे स्त्री पुरुषा सौजन्य कदाकाळी असेना. दोन भाव दोन भक्ती भिन्नाचारे उत्पन्न होती. परधर्मी तया निंदिती एकी नसे म्हणोनिया. पती आणि पत्नीस एकची गुरु असे उभयास. दोहीस दोन गुरु होता विश्वास दोठाई झाला. दोन गुरु तव दोन लिंग दोन लिंग तव भावही द्विअंग. द्विभाव तव मोक्ष न घडे चांग. म्हणून एकची गुरु कीजे. पुरुष हा स्वस्त्रियेचा गुरु हाची शास्त्राचा होय विचारू. परी पतिगुरु तो स्त्रीगुरु निर्धारे जाणावा. पतिगुरूच्या वचने सतीने वर्तावे अनुदिने. नाही तरी द्विभावे वरानने मोक्ष नये हातासी. जरी स्त्री पुरुषा दोन विचार तरी तो जाणावा अनाचार. एक विचारे वर्तता साचार यश कीर्ती वाढतसे. म्हणून भेदभावा त्यागावे एका गुरुलिंगास भजावे. तेने गुरुकृपाही स्वभावे प्राप्त होय अनायासे. गुरुकृपा होता निशंक तो गुरुरूप आवश्यक. गुरुपदाचा गर्व देख आणिता नरक कल्पवरी. देह का कावलासी कैवल्य केले जेणे स्वस्वरूप शिष्यास दिले. जीवा शिवपदी बैसविले गुरुमातेने वात्सल्ये. ऐसे सगुण निर्गुणातीत करोन चारी मुक्तीची या पैलतिरी नेऊन. पाचवीच्या सिंहासनी पूर्ण बैसविले कृपाळुत्वे. म्हणून परब्रह्म जो पावला त्याने न विसरावे गुरुस्वामीला. विसरे तो जाय अधोगतीला. सत्य सत्य पार्वती. यास्तव गुरुपदे दैवत नाही नाही त्रिभुवनात मी तुज सांगितले निभ्रांत. भजा निश्चये श्रीगुरुसी. जेथे दीक्षा दोन तरी प्रसाद दोन. दोन भावे केवी होय पावन. भिन्न भेद तेथे पातक दारुण घडे ओ देवी. पती पत्नी गुरुलिंग मूर्ती जे एक भावे न पाहती. अठ्ठावीस कोटी वर्षे जाती निरय भोगासी. म्हणून भेद भागा भावा त्यागावे. एकत्वे गुरुलिंग जंगमी भजावे. मग गुरुत्वची स्वभावे अंगासी ये. जरी गुरुत्व ये अंगासी तरी फुगारा नये त्यासी. ऐसा गुरु भजने पाऊनी गुरुत्वासी गुरु भजनीच असे. शास्त्री जे पंचमा मुक्ती म्हणती चहुमुक्तीची या माथा तिची वसती. जी सायुज्यता वर्ती गुरुभक्ती ते पाचवी बोलिजे. एरवी सायुज्य पर जो झाला तो तेव्हाची क्रिया कर्मासी मुकला. परी गुरुभक्तीसी उरला सप्रेम भावे. जेणे कावलाचे कैवल्य केले रंकासी राज्यपद दिधले जीवासी शिवपदी बैसविले. जया गुरुनाथे शेखी सेवकत्वही नेले निर्गुणत्व जेणे दिले. गुण नास्ती म्हणून निर निर्गुणत्व दिले अनुपम्य केले गुरुराये. ऐसे सगुण निर्गुणातीत करोन स्वतः सिद्ध केले चिदानंद घन. तया गुरुसी न भजे ऐसा कोण चांडाळ पातकी असे. म्हणून परब्रह्म जरी झाला तरी भजिजे श्री गुरुस्वामीला. न भजता जाय निरयाला. सत्य सत्य ओ पार्वती. म्हणून गुरु परते दैवत नाही नाही ओ निभ्रांत. या लागी पूजन भजन एकांत त्यासीच कीजे. ऐसे गुरु महात्म्य निरोपिले तेने पार्वतीचे चित्त संतोषले. संतोषोनी पुसू आरंभिले परमरहस्याते. इति श्री गुरु महात्म्य उत्तम. हे गुरुपुत्रासी गुह्य परम तू भक्ती माझी म्हणून परम निरोपिले ओ देवी. इति श्री परमरहस्य सारामृत. त्याची टीका करोनी प्राकृत कृतकृत्य किंकर मन्मथ पंचमाध्याय संपविला. इति श्री परमरहस्ये हरगौरी संवादे गुरु महात्म्य निरूपणं नाम पंचमोऽध्यायः गूढः. श्लोक सत्तावीस, ओव्या एकशे पस्तीस.